की प्रत्येक वेळेस सारखं सारखं यायला आपल्याला जमणार नाही बरोबर आहे का सारखं सारखं कारण आता आपल्या येणाऱ्या पगारी सुद्धा नाहीत्या सारखं आपण नागपूर पासून ते पार मुंबई पासून ते ठाणेपर्यंत फिरत चाललं सारखं हिकडून तिकडत तिकडून इकडंच होते एक बार बघू तर लढून काय होतंय डरक्या की जीत आहे बघू आपण विद्यार्थी हो। नक्षलवादी थोडे आपण हो बघू प्रशासन काय करते ते लेबरलाचं वकील घेऊ सोबत आपल्या त्याला काय पत्रकार म्हणू बघ म्हणू काय नियम आहेत का संविधानामध्ये मुदत वाढायची वगैरे काय काय नियमावली त्याच्यामध्ये शोधून दे तयारी तर दाखवाला का प्रशासन आपल्याला तुम टाकल जाळीच्या गाडीमध्ये नीर पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा काय आपला मीडिया विचारल ना आपला गुन्हा काय का तोडफोड केलो का जमावबंदीचं का आदेशाचं उल्लंघन केलं काय केलो आम्ही इथं काहीच नाही आम्ही इथं काय चुकीचं काय वागतोय का आम्ही चुकीचं काय करतोय का कुणाला काय त्रास देतोय का आम्ही काहीच नाही स्वतःची आणि स्वतःही लढतोय आम्ही आमची मागणी आहे कारण आम्हाला सारखं सारखं येणार जमणार नाही कारण आम्ही शेतकऱ्याचे लेकर राव पहिलंच पावसाने एकतर आमचं नुकसान केलं आहे आधीच आणि परत येते नुकसान होते मग तेच म्हणतो ना एकतर दिवाळीचे एकनाथ शिंदे मामा एकतर दिवाळीचे घरात खात बसले शंकर पाळ्या पण आमच्या संसारच्या झाले राखरांगोळ्या त्यांना कसं करणार आहे त्यांना कसं करणार आहे या सगळ्या गोष्टी बरोबर आहे का माझं वैयक्तिक म्हणणं आहे जे काय होईल केसेस होईल किंवा काय बी होईल त्याच्यासाठी आपण सर्वस्व तयारीत राहू ना कुठलाही रोजगार कुठलंही काम सहजासहजी कुणाला मिळत नाही दुसऱ्याच्या बी मिळत नाही त्याच्यासाठी स्वतः मैदानात उतरावं लागेल स्वतः लढाई लढावं लागेल आपल्याला मान्य आहे पोलीस प्रशासन त्यांनी त्यांचं कार्य करते आपण आपलं काम करू हा गुन्हा केला आपण म्हणून माझं वैयक्तिक म्हणणं आहे काय गुन्हा केलाय तिथ लाख लाख रुपये पगारी घेते त्यांनी आपल्याकडनं काम करून घेतलंय लागेल म्हणून माझं म्हणणं जरी आपण गेला इथून कुणीही जायचं नाही इथून कुणीही जायचं नाही आपण दुसरी अंतर नाही तर राबू एखादा वकील बघू काय त्या आणि थांबू इथं थांब मग तर बघू का नाही त्यांना कारण आम्ही दिवाळी आमची घरची सोडून दिवाळी इथं आला रोजगारासाठी उपाशी तापाशी आम्ही इथं आलो आम्ही पैसे नसताना उसने पासने पैसे घेऊन आम्ही इथं आलो एकतर फायनल तुमच्यानं ना देणं होतंय न होतं हे तर सांगण्या समोर येऊन माझी मुख्यमंत्र्याला विनंती आहे तुम्हाला भेटता येत नाही का नाही तर तुम्ही फोनद्वारे तर कॉन्टॅक्ट करा पोलीस प्रशासनाला तर सांगा की बाबा नो हे करणं होत नाही माझ्यानं तीन किलोमीटर वर मला माहित आहे इथली पहाटेची दिवाळी साजरी करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब इथेच राहतात पहाटेची दिवाळी उद्याची साजरी करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब इथंच राहतात जर व्यवस्थित साजरी ते करतात आता पत्रकारांनी माहिती दिली ना ओरिजिनल आपल्याला पत्रकाराची माहिती मिळाली ना शिंदे साहेब बघा माझी एकट्याची तर तयारी आहे जेलमध्ये जाण्याची तुमची आहे का माझी शिक्षक काय खटले माझ्यावर गुन्हे दाखल होतील मी भोंगाला तयार तारखा करायला माझी तयारी यायची धाराशिवून इथं ठाणे कोर्टामध्ये कारण माझ्या का हक्कासाठी मला लढायचंय मला लोकांसाठी लढायचं नाही म्हणजे स्वतःसाठी लढायचंय मग बघा तुम्ही विचार करा पोलीस प्रशासन बी नियम कायदा सोडून याच्या बाहेरचं काय करणार ते का तुमच्या सोबत जे नियमावली त्यांची आहे जे नियमानुसार तुमच्यावर गुन्हे दाखल करायचे तेच करणार ते सोडून तर कुठला जर गुन्हा दाखल करणार राहायला जमावबंदीचा जो आदेश जर असेल इथं या हादीत कलेक्टर ऑफिसने जर ठरवलं असेल जमावबंदी तर त्याच्या अनुषंगाने त्यांनी सीआरपीची नोटीस घेतली आपल्यावर बरोबर आहे का चुका माझं मग तुम्ही घाबरू नका बघू जाऊ तर पुढं काय होतं मारतील आपल्याला काट्या खाऊ महाराष्ट्रभर प्रकरण पसरल एकनाथ शिंदे साहेबाला कोणतर विरोधक विचारल ना की बाबा युवक तिथे दिवाळी सोडून हित आलेत आणि तुम्ही प्रशासन लावून त्यांना मारताय विचारल ना कोणतरी मीडिया विचारल जीव जाईल आपला ह्याच्या पलीकडे काय एक सगळे सगळेजण जीवाला जपतात ना जीवाला जपतोय ना जीव जाईल शहीद होईल एखादा मला मारतील माझा जीव जाईल माझ्या पाठी तुम्ही तर खंबीर राहत ना जाऊ दे माझा जीव मला अटक करू द्या मला मारू द्या काय बरं पडणार आहे तुम्ही लढाई लढा मी मेलो बाहे तर पण प्रश्नावरती प्रश्नाची लढाई पाठी मग तुम्ही लढा सगळे फक्त घाबरून